बद्दल आक्षेपार्ह विधानाचा malegaonमध्ये पडसाद उमटले आहेत. काळ्या फिती लावून निषेध करण्यात आलाय. गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी करण्यात आली आहे. मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल रामगिरी महाराज यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचे नाशिकच्या malegaonमध्ये पडसाद उमटले आहेत. माजी आमदार आसिफ शेख यांच्या नेतृत्वाखाली संतप्त कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून या प्रकारचा निषेध केलाय. तर पोलीस उपअधीक्षकांची यावेळेस भेट घेत दोन समाजात तेढ निर्माण करून शांतता भंग करण्याचा प्रयत्न केल्यानं रामगिरी महाराजावर गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी निवेदन देत सादर केली, केली जाणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. प्रांजल, आपण पाहतोय रामगिरी महाराजांनी खरं तर मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं आणि त्यानंतर या संपूर्ण घटना घडल्या आहेत. यावरती आता दादा भुसे अर्थातच पालकमंत्री आहेत नाशिकचे, त्यांनी बैठकही बोलावली आहे. सविस्तर अपडेट्स द्याल.
वर्षा, आपण जर बघितलं रामगिरी महाराजांचं हे वक्तव्य सध्या वादग्रस्त ठरतंय आणि त्याच पार्श्वभूमीवरती ठिकठिकाणी आपण काल जर बघितलं तर मुस्लिम समाज जो आहे तो आक्रमक झाल्याचं बघायला मिळत होतं. तर दुसरीकडे आपण जर बघितलं तर बांगलादेशमध्ये जे हिंदू धर्मियांवरती, हिंदू नागरिकांवरती अन्याय हे होत आहे त्याच्या निषेधार्थ काल मोर्चा हा काढण्यात आलेला होता. नाशिकमध्ये आपण जर बघितलं तर नाशिक बंदची हाक ही देण्यात आलेली होती. मात्र याच दरम्यान कुठेतरी हिंसक वळण खरं तर या संपूर्ण मोर्चाला हे लागलेलं होतं. आपण जर बघितलं तर काल दुपारच्या सुमारास मेन रोड परिसर असेल, शालीमार किंवा जुना नाशिक परिसरामध्ये हा मोर्चा निघाला होता. त्याचवेळी अचानक दोन गट हे आमनेसामने आले होते. तुफान दगडफेकी झालेली होती. वाहन तोडफोड असेल किंवा इतर देखील काही घटना ज्या आहेत त्या समोर आलेल्या होत्या. पोलिसांनी यावेळी सौम्य लाठीचार्ज केला आणि सर्व परिस्थितीवरती नियंत्रण हे मिळवलेलं आहे. खरं तर रात्रीपर्यंत हा तणाव सुरू होता. काही ठिकाणी गाड्यांची दगडफेक, गाड्यांची तोडफोड देखील सायंकाळी देखील करण्यात आलेली होती. मात्र त्यानंतर आज दुसरा दिवस जर आपण बघितला तर दुसऱ्या दिवशी कुठेतरी तणावपूर्ण शांतता जी आहे ती जुने नाशिक परिसरामध्ये बघायला मिळते. आपण जर बघितलं तर रात्रभर पोलिसांचा अशा प्रकारे कडेकोट पहारा पहारा जो आहे तो पोलिसांकडून देण्यात आलेला होता. पोलीस आयुक्त असतील, यासोबतच इतर वरिष्ठ अधिकारी असतील ते देखील रात्रभर खरं तर जुना नाशिक परिसरामध्ये त्यांचा देखील रूटमार्च जो आहे तो सुरू होता. यासोबतच आपण सध्या जर बघितलं तर म्हणजे कुठलाही कुठल्याही आपणवरती विश्वास ठेवू नका, शांतता बाळगा. यासोबतच आज कुठलाही बंद नाही आहे, त्यामुळे तुमचे व्यवहार जे आहेत ते सुरू ठेवा असं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यानुसार आपण सकाळी जर बघितलं तर अनेक हॉटेल असतील किंवा इतर दुकानं देखील सुरूही झालेले आहेत आणि त्यांचे व्यवसाय देखील सुरू असल्याचं आपल्याला सुरळीत असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीतच हा जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा निर्माण झालेला आहे त्याच पार्श्वभूमीवरती पालकमंत्री दादा भुसे यांनी आज दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठकी बोलली आहे. दीड वाजता ही बैठक होणार आहे आणि यामध्ये विशेष पोलीस महानिरीक्षक, इतर पोलीस अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत सर्व या जी काल नाशिकमध्ये घटना ही घडलेली आहे त्या पार्श्वभूमीवरती सर्व परिस्थितीचा आढावा हा घेतला जाणार आहे, सूचना दिल्या जाणार आहे. तर दुसरीकडे आता नाशिक पोलीस ही कालची जी काही घटना घडलेली आहे त्या पार्श्वभूमीवरती सर्व सी सी टी व्हीची ते तपासणी करतायत, साक्षीदार गोळा केले जात आहेत. यासोबतच जे काही मोबाईल व्हिडिओ किंवा इतर व्हिडिओ समोर आले आहेत त्यानुसार ओळख जी आहे ती पटवली जाणार आहेत आणि पुढील कारवाई जी आहे ती केली जाणार आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम जे आहे ते पोलिसांकडून सुरू होतं. एकंदरीतच आज दुसरा दिवस आहे आणि कुठेतरी शांतता जी आहे ती नाशिकमध्ये बघायला मिळते. आपण देखील तेच आवाहन करत आहोत की नागरिकांनी कृपया शांतता राखावी, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. वर्षा.
निश्चितच प्रांजल, या बैठकीसंदर्भात आणि या एकूणच घडामोडींसंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.